कधी विचार केलाय की आपल्या डोक्यावर हे जे निळं आकाश दिसतं त्याच्या पलीकडे नेमकं आहे तरी काय? चला तर आज आपण पृथ्वीच्या याच अदृश्य ढालीच्या म्हणजेच वातावरणाच्या आत दडलेली रहस्य उलगडूया.
हा एकच प्रश्न आपल्याला आपल्या ग्रहाच्या अस्तित्वाच्या मुळाशी घेऊन जातो. चला, ह्याचाच शोध घेऊया.
तर आपला हा प्रवास 5 टप्प्यांमध्ये असणार आहे. आपण पृथ्वीच्या ढालीपासून सुरुवात करू, मग हवेचे घटक समजून घेऊ आणि त्यानंतर एकामागून एक थर पार करत थेट अवकाशापर्यंत पोचू. चला तर मग आपल्या पहिल्या विभागापासून सुरुवात करूया आणि वातावरणाची मूलभूत संकल्पना समजून घेऊया.
बरं, आपण नेहमी वातावरण म्हणतो, पण त्याचा नेमका अर्थ काय? सोप्या भाषेत सांगायचं तर असं समजा की आपल्या पृथ्वीने वायूंचं एक उबदार पांघरूण घेतलंय आणि हेच पांघरूण आपल्याला बाह्य अवकाशातल्या धोक्यांपासून वाचवतं.
पण हे फक्त एक वायूंचं आवरण नाहीये, हे एक जीवनदायी कवच आहे, ज्यामुळे आपली पृथ्वी इतर ग्रहांपेक्षा अगदी वेगळी ठरते. म्हणजे बघा, आपण श्वास घेतो तो ऑक्सिजन, वनस्पतींचं अन्न आणि सूर्याच्या घातक किरणांपासून आपलं संरक्षण, हे सगळं काही फक्त आणि फक्त ह्याच वातावरणामुळे शक्य आहे. आता जरा हे जाणून घेऊया की ज्या हवेत आपण श्वास घेतो ती नक्की बनलेली कशाची आहे. हे आकडे खरंच इंटरेस्टिंग आहेत. आपल्याला वाटतं की आपण ऑक्सिजनमध्ये श्वास घेतो, पण गंमत म्हणजे आपल्या आजूबाजूची हवा जवळजवळ 78% नायट्रोजननी बनलेली आहे. ऑक्सिजनचा नंबर तर दुसरा लागतो आणि त्या उरलेल्या फक्त एका टक्क्यात बाकीचे सगळे वायू येतात. पण हवेची गोष्ट फक्त वायूंवर नाही संपत. त्यात धुलीकण आणि पाण्याची वाफ यांसारखे काही अदृश्य घटकही आहेत. हे इतके सूक्ष्म आहेत, पण त्यांच्याशिवाय ढग, पाऊस आणि आपलं संपूर्ण हवामानच अस्तित्वात नसतं. चला आता वातावरणाच्या पहिल्या थरात प्रवेश करूया, म्हणजे आपल्या घरातच. आपण ज्या जगात राहतो, चालतो, बोलतो ते सगळं काही ह्याच पहिल्या थरात घडतं, ज्याला तपांबर म्हणतात. आणि एक गंमत म्हणजे हा थर पृथ्वीवर सगळीकडे सारख्या जाडीचा नाहीये, तो विषुववृत्ताजवळ थोडा फुगीर आहे.
या थराचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय माहिती आहे? हवामानातले सगळे बदल, म्हणजे ढग, पाऊस, वादळं, हे सगळं काही इथेच घडतं. आणि हो, जसजसं आपण वर जाऊ तसतसं तापमान आणि हवेचा दाब दोन्ही कमी कमी होत जातात.
ठीक आहे, आता तपांबराच्या वरच्या शांत जगात जाऊया, वातावरणाच्या दुसऱ्या थराकडे. तर आता आपण तपांबराच्या वर स्थितांबरात आलो आहोत. हा थर पृथ्वीच्या पृष्ठभागापासून तब्बल 50 किलोमीटर उंचीपर्यंत पसरलाय आणि इथलं हवामान एकदम शांत असतं. आणि या थराचा खरा हिरो आहे ओझोन वायू. विचार करा, हा एक प्रकारचा अदृश्य सनस्क्रीन आहे, जो सूर्याची घातक अतिनील किरणं थोपून धरतो.
ओझोन नसता तर पृथ्वीवरचं जीवनच जळून खाक झालं असतं.
आणि म्हणूनच हा थर जेट विमानांच्या प्रवासासाठी एकदम आदर्श आहे. का? कारण इथे ढग नाहीत किंवा हवामानाचा दुसरा कुठलाच अडथळा नाही. यामुळे विमान प्रवास एकदम सुरळीत होतो.
चला, आता आपल्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्याकडे वळूया, वातावरणाच्या सर्वात उंच थरांकडे.
आता आपण स्थितांबराच्याही पलीकडे चाललो आहोत, जिथे वातावरण एकदम विरळ होत जातं आणि अवकाश जवळ येऊ लागतं. इथे आपल्याला आणखी तीन थर भेटणार आहेत.
स्थितांबराच्या वर 80 किलोमीटर उंचीपर्यंत पसरलेला आहे मध्यांबर.
आणि ह्या थराची खरी ओळख आहे त्याचं गोठवणारं तापमान. संपूर्ण वातावरणातलं सगळ्यात थंड तापमान इथेच असतं.
मध्यांबराच्या त्या प्रचंड थंडीनंतर येतो उष्णांबर, जिथे तापमान आश्चर्यकारकपणे पुन्हा वाढायला लागतं. इतकं की हवेचे अणू विजेच्या कणांमध्ये म्हणजेच आयनांमध्ये बदलतात. म्हणूनच याला आयनांबर असंही म्हणतात. आणि हे आयन्स आपल्यासाठी कसं काम करतात हे तर फारच विलक्षण आहे. बघा, पृथ्वीवरून पाठवलेल्या रेडिओ लहरी या आयन्सच्या थरावर आदळतात आणि तिथून परत पृथ्वीकडे येतात, अगदी आरशासारखं. आणि म्हणूनच तर लांब अंतरावरचं रेडिओ कम्युनिकेशन शक्य होतं.
आणि अखेर आपण पोचतो बाह्यांबरात. हा वातावरणाचा शेवटचा आणि सगळ्यात विरळ थर आहे. इथेच पृथ्वीची हवा आणि अवकाशाची पोकळी एकमेकांत विलीन होऊन जातात. हा आहे आपल्या वातावरणाचा शेवट आणि अनंत अवकाशाची सुरुवात.
तर आपण पाहिलं की प्रत्येक थराची एक खास आणि खूप महत्त्वाची भूमिका आहे. तपांबर आपल्याला हवामान देतो, स्थितांबर आपलं संरक्षण करतो, मध्यांबर सगळ्यात थंड आहे, उष्णांबर आपल्याला संवाद साधायला मदत करतो आणि बाह्यांबर आपल्याला अवकाशात घेऊन जातो.
तर या संपूर्ण प्रवासातून एक गोष्ट नक्कीच लक्षात येते की आपलं वातावरण किती गुंतागुंतीचं आणि तितकंच नाजूक आहे. त्यामुळे जाता जाता एक विचार मनात राहतो की या नैसर्गिक संतुलनात थोडा जरी बदल झाला तर त्याचे परिणाम काय होऊ शकतात.